मित्रांनो नमस्कार, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण एक नवीनच विषय घेऊन तुमच्या समोर आलेलो आहोत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून मला विशेषतः जे काही आपल्या महाराष्ट्रामधले पालक आहेत त्या पालकांशी चर्चा करायची आहे. आणि महाराष्ट्रामधले जे काही पालक म्हणतो आपण त्यांच्याशी चर्चा करायची आहे, ती चर्चा या बाबतीतच आहे की बरेचसे जे काही पालक आहेत ते पालक आपल्या ज्या इच्छा आहेत शिक्षणाबाबतीतल्या त्या इच्छा आपल्या पाल्यांवर लादत आहेत आणि ह्या इच्छा आपल्या पाल्यांवर लादल्यामुळे त्याचे जे पुढे गंभीर परिणाम होतात त्या गंभीर परिणामाविषयी आपल्याला आजच्या आपल्या या व्हिडिओमध्ये महत्त्वाची चर्चा करायची आहे. आणि हा विषय सुद्धा तेवढाच गहन विषय आहे. त्याचं कारण एक आहे की महाराष्ट्रामध्ये जशा शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत होत्या आणि होत आहेत, तशाच आता विद्यार्थ्यांच्या सुद्धा आत्महत्या आपल्या देशामध्ये होत आहेत. त्याचं कारण एक आहे, कालच एक घटना अशी घडलेली आहे, मनाला सुन्न करणारी घटना आहे की तुम्हाला माहित असेल की एक एज्युकेशन हब म्हणून राजस्थानमध्ये कोटा प्रसिद्ध झालेला आहे आणि या कोट्याला बरेचसे विद्यार्थी, साधारणतः जे काही सायन्सचे विद्यार्थी असतात, 10वी नंतर ज्यांना सायन्स घ्यायचं आहे 11वी आणि 12वी, काही विद्यार्थी प्लेन सायन्स घेतात, काही विद्यार्थी बायोलॉजी सोडून मॅथमॅटिक्स घेतात ज्यांना इंजिनिअरिंगला जायचं असते, आणि काही जे विद्यार्थी आहेत ते बायोलॉजी सोडतात आणि मॅथमॅटिक्स घेऊन CET आणि JEEचं प्रिपरेशन IIT साठी करतात. आणि बघा हे जे प्रिपरेशन्स होते मित्र, कोचिंग क्लासेस मधलं जे काही प्रिपरेशन, कारण पालकांचा असा समज झालेला आहे, पालकांचा जे काही शैक्षणिक संस्था आहेत याच्यावरचा विश्वास उडलेला आहे आणि त्यांच्या मनामध्ये असा समज झालेला आहे की शैक्षणिक संस्थेमध्ये शिकवल्याच जात नाही. म्हणून प्रत्येक पालकांच्या ज्या काही अपेक्षा असतात त्या आपल्या पाल्याला चांगलं शिक्षण मिळावं यासाठी ते खाजगी कोचिंग क्लासेस कडे वळलेले आहेत.
आणि या खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये म्हटल्यानंतर तिथं एकदा आपण आपल्या पाल्याची ऍडमिशन्स घेतल्यानंतर तिथं कशा प्रकारे टीचिंग होते हे पाल्याला तर समजतच नाही, कारण त्याला सिलेबस सुद्धा माहीत नसते. आणि सिलेबस केव्हा माहीत होते त्याला, तर जेव्हा त्याच्या जो काही तिथं समजा तो त्याचा जो म्हणजे जेईचा पिरियड असते त्या अंतिम क्षणी त्याला सिलेबस माहीत पडते आणि त्याला असं वाटते की आपले आता याच्यामधले बरेचसे युनिट शिकवण्याचे राहिलेले आहे. कारण या कोचिंग क्लासेस वाल्यांचं कसं आहे माहित आहे का, की यांच्याकडे स्टाफ टिकत नाही. स्टाफ का टिकत नाही, तर हे त्यांना वेळेवर त्यांच्या कामाचा मोबदला सुद्धा देत नाहीत. मग अशा वेळेस बरेचसे जे काही स्टाफ आहेत ते सोडून जातात किंवा त्यांच्या त्यांच्यामध्येच कॉम्पिटिशन आहे. त्यामुळे बाजूचा जो काही कोचिंग क्लासेस वाला आहे तो तिथल्या फॅकल्टीला थोडासा जास्त मोबदला देतो आणि त्याला आपल्याकडे ओढण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. किंवा तो जो तिथला शिकवणारा फॅकल्टीवाला जो काही म्हणजे हे असतो, शिक्षक असतो, तो स्वतःचाच आपला कोचिंग क्लासेस दुसऱ्याकडे उघडतो आणि या कोचिंग क्लासेसला मधातूनच सोडून देतो. यामुळे आपले जे काही पालक आहेत यांचा पैसा तर जातोच आणि पैसा गेल्यामुळे तिथं आपल्या पाल्याला काय शिक्षण मिळालं हे आपल्याला समजत सुद्धा नाही. आणि शेवटी जेव्हा परीक्षेला पाल्याला जावं लागतो तेव्हा तो सिलेबस पाहतो आणि त्याला बरंचसं सिलेबस आपलं कंप्लीट झालेलं नाही असं जेव्हा समजते तेव्हा तो इंटेन्शन येतो बघा. आणि इंटेन्शन आल्यामुळे त्याच्या डोक्यामध्ये जो ते शिकला ते सुद्धा तो गमावून बसतो आणि त्यामुळे त्याचा रिझल्ट आपल्या पालकाला जो अपेक्षित असतो तो अपेक्षित रिझल्ट मिळत नाही. मग अशा वेळेस काय होतं माहित आहे का, की ते जे पालक आहेत ते त्याला रिपीट करायला लावतात, म्हणजे पुनश्च आणखी तिथंच ऍडमिशन देतात, पुन्हा पैसा खर्च करतात. असं करता करता 12वी 11वी 12वी मध्ये जवळपास पालकांचे 5 ते 6 लाख रुपये जातात आणि 5 ते 6 लाख रुपये गेल्यानंतरही अपेक्षित यश जेव्हा मिळत नाही तेव्हा हे पाल्य इंटेन्शन मध्ये येतात आणि कुठली तरी टोकाची भूमिका घेतात. असंच कोटामध्ये काल एक घटना घडलेली आहे, ती मुद्दाम मी आपल्याकडे शेअर करतो की जे असे पालक असतील जे आपल्या पाल्यांवर आपल्या इच्छा आणि आकांक्षा लादत असतील त्यांनी अशा इच्छा आणि आकांक्षा आपल्या पाल्यावर कृपा करून लादू नका. त्याच्या इच्छा आणि आकांक्षा, त्याची आवड आणि निवड आपण जपायला पाहिजे. त्याला कुठल्या फॅकल्टीमध्ये आवड आहे तिथं त्याला जाऊ द्या. आणि अमुकच तिथं गेल्यानंतर तू याच कोर्सला गेला पाहिजे, अमुकच ठिकाणी तुला ऍडमिशन्स मिळाली पाहिजे असा अट्टाहास कृपा करून त्या आपल्या पाल्यावर तुम्ही लादू नका, कारण तो इंटेन्शन्स येतो मग. तर काल एक मीना नावाचा एक विद्यार्थी आहे बघा, त्याने काय केलं तर आपल्या मोबाईल मधलं जे काही सिम कार्ड आहे ते सिम कार्ड काढून टाकलं, ते तोडून फेकून दिलं.
आणि त्याने त्याच्या आईला सांगितले की मी आता इथून निघून जात आहे, मी निघून जात आहे, पण तुला मी वर्षातून एकदा कॉल करणार आहे. आणि हे त्या विद्यार्थ्यांनी का केलं, तर तो जे स्वप्न बघित होता, त्याच्या घरचे जे पाल्य त्याचे स्वप्न बघित होते, त्याला जेईला जायचं होतं आणि त्याला अपेक्षित यश जेव्हा मिळत नाही असं वाटलं तेव्हा त्या विद्यार्थ्यांनी एक टोकाचं पाऊल उचललं, मोबाईलमधलं सिम कार्ड तोडून टाकलं, आईच्या नावाने एक मेसेज टाकला घरी आई वडिलांच्या नावाने की मी वर्षातून एकदा तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन, आणि not reachable झालेला आहे तो जो पाल्य आहे. आणि मग पालकांनी पोलीस स्टेशनला धावाधाव घेतली, त्याची कंप्लेंट्स वगैरे दिलेली आहे आणि आता त्याची शोध मोहीम सुरू आहे. आणि हे असं का घडते? हे कोट्यामध्ये काय झालं माहितीये का, हजारो विद्यार्थी तिथं जातात आणि हजारो विद्यार्थी तिथं गेल्यानंतर एका क्लासमध्ये हजारो विद्यार्थी बसतात आणि बसल्यानंतर वास्तविक काय तर कोचिंग क्लासेसचा जुन्या काळामध्ये अर्थ काय होता, तर जो काही विद्यार्थी असेल समजा ज्याला वर्गामध्ये समजत नाही त्या विद्यार्थ्यांना ढ विद्यार्थी समजायचं आणि त्याला कोचिंग लावायचं, असा त्याचा एक अर्थ पकडला जात होता. परंतु आता कोचिंगचा अर्थ वेगळाच आहे. ऍडमिशन कुठल्या तरी कॉलेजमध्ये घेतलं, कोचिंग क्लासला विद्यार्थी हजर राहतो, कॉलेजमध्ये विद्यार्थी जात नाही मित्र, त्याच्यामुळे त्याला अपुरं ज्ञान मिळतं. कारण जेव्हा आपण सायन्सचं शिक्षण घेतो तर सायन्सच्या शिक्षणाला प्रॅक्टिकलची जोड दिलेली आहे आणि क्लासेसमध्ये त्याच्यासाठी लॅब असतं, केमिस्ट्रीची लॅब, फिजिक्सची लॅब, बायोलॉजीची लॅब, आता मॅथमॅटिक्सला सुद्धा प्रॅक्टिकल आलेलं आहे. आणि सायन्स जर आपल्याला समजून घ्यायचं असेल तर प्रॅक्टिकल मधूनच ते समजून घ्यावं लागते. अशा ज्या शॉर्टकट मेथडने आपण यश संपादन करायला पाहतो ते यश मित्र अधुरं असतं. हाफ नॉलेज मिळते आपल्याला आणि असं म्हणतात half knowledge is very dangerous. अर्धवट जे काही ज्ञान आहे ते फार मित्र धोकादायक असते. म्हणून आपण लक्षात घ्या की जेव्हा आपण सायन्सला ऍडमिशन घेतो तेव्हा त्याला प्रॅक्टिकलची जोड असली पाहिजे. प्रॅक्टिकलची जोड असली तरच ते आपल्याला सायन्स चांगल्या प्रकारे समजते आणि जितकं आपल्याला त्याचा डिटेल्स अभ्यास होईल, कारण याच्यामध्ये सगळ्या मल्टिपल चॉईसचे वस्तुनिष्ठ प्रश्न असतात या परीक्षेमध्ये, ज्या काही एंट्रन्स होतात, नीटच्या एंट्रन्स होतात, JEEच्या एंट्रन्स होतात, CETच्या एंट्रन्स होतात, याच्यामध्ये वस्तुनिष्ठ प्रश्न असतात. आणि वस्तुनिष्ठ प्रश्न म्हणजेच त्याला आपण MCQs असं म्हणतो, मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स. आणि मल्टिपल चॉईस क्वेश्चन्स मध्ये विद्यार्थ्याचं जे काही नॉलेज आहे बघा, ते नॉलेज डिटेल्स असणं आवश्यक आहे. लक्षात घ्या, जितकं तुम्हाला डिटेल्स नॉलेज मिळेल तितकं तुम्ही मित्र हो तुमचा जो मल्टिपल चॉईसचा जो एंट्रन्सचा पेपर आहे तो सोपा जाणार आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आपण जर वरवर नॉलेज घेतलं आणि वरवर फक्त ते जे काही बुक्स आहेत त्याच्यामधले आपण क्वेश्चन्स करून ठेवले तर आपल्याला याच्यामध्ये अपेक्षित नॉलेज मिळत नाही. कारण ही जे वस्तुनिष्ठ म्हणजे मल्टिपल चॉईसचे क्वेश्चन्स आपण म्हणतोय, हे क्वेश्चन्स मित्र अप्लिकेशन बेस असतं, हे लक्षात घ्या, अप्लिकेशन्सवर आधारित. आणि जोपर्यंत तुम्हाला त्या विषयाचं अप्लिकेशन समजत नाही तोपर्यंत हे प्रश्न सॉल्व्ह करता येत नाही. कारण या प्रत्येक प्रश्नामध्ये एक लॉजिक असतं, ते लॉजिक आपल्याला समजायला पाहिजे. लॉजिक समजण्यासाठी आपल्याला त्या विषयाचा डिटेल्स अभ्यास करावा लागतो. फक्त असं बरोबर नॉलेज घेऊन तो विषय आपल्याला समजत नाही. आणि एखाद्या कोचिंग क्लासेसमध्ये हजारो विद्यार्थी बसतात आणि तिथल्या 8 आणि 10 विद्यार्थी जर जात असतील तर माझं असं म्हणणं आहे याच्यामध्ये त्या कोचिंग क्लासेसचं काही यश नाही. तर ते विद्यार्थीच ओरिजिनल म्हणजे टॅलेंटेड होते, त्यांनी ओरिजिनल स्वतः अभ्यास चांगल्या पद्धतीनं केला म्हणून ते विद्यार्थी तिथपर्यंत पोहोचू शकले. कारण आपलं असं म्हणणं आहे की हे कोचिंग क्लासेसमध्ये जर असं इतकं चांगलं अध्यापन मिळत असेल तर एखादा आपण तिथं 10वी पास झालेला जो काही 55-60% मार्क मिळालेला विद्यार्थी आहे तो आपण तिथं देऊ आणि त्यांनी खरोखरच त्याच्यावर मेहनत घ्यावी आणि त्याला JEEचं क्लासेस करून त्याला पुढं ऍडमिशन्स मिळवून द्यावी IIT ला. मग आपण समजू की या कोचिंग क्लासेस वाल्यांची खरोखरच मेहनत आहे. म्हटलं तिथं तुमची डिफिकल्टी सुद्धा सॉल्व्ह होत नाही, कारण हजारो विद्यार्थ्यांमध्ये वैयक्तिक लक्षच दिलं जात नाही आणि एक हे मेंढीपळण झालेलं आहे. अमुक एक विद्यार्थी तिथं गेला म्हणून मला सुद्धा त्या कोट्याला जायचं आहे आणि मला तिथं शिकायचं आहे. आपण आपली कुवत सुद्धा बघत नाही की आपण खरोखरच ते सिलेबस आपण करू शकू का, ते करू शकणार नाही. मग काय होते अशा परिस्थितीमध्ये आपण तिथं गेल्यानंतर आपल्या पाल्यांचा पैसा जो आहे तो पैसा खर्च होतो आणि पैसा खर्च झाल्यानंतर आपल्याला अपेक्षित यश मिळेल असं आपल्याला दिसत नाही. दिसत नसल्यामुळे घरचं प्रेशर आणि आपल्या अभ्यासाचं प्रेशर हे दोन जेव्हा तुमच्या माइंडवर सायमल्टेनियसली अटॅक करतात तेव्हा विद्यार्थी कुठल्या तरी टोकाची भूमिका घेतो आणि तो अशा प्रकारे निघून जातो. म्हणून माझी पालकांना विनंती आहे की आपल्या पाल्याची कुवत ओळखा. कुवत ओळखल्यानंतरच आपण त्याच्यासोबत व्यवस्थित चर्चा करून त्या पाल्याला, आपल्या पाल्याला जे सिलेबस झेपते आहे, जो कोर्स कुठला तरी त्याच्या बजेटमध्ये येतोय तिथंच त्याचे आपण ऍडमिशन्स घ्यायला पाहिजे. अमुक एक विद्यार्थी तिथं गेला आणि तो सक्सेस होऊन कुठंतरी कुठं गेला, हे जे आपण कॅल्क्युलेशन्स करतो इतकं सिम्पल हे तितकं सिम्पल नाही आहे. कारण प्रत्येकालाच प्रत्येक गोष्ट जमेल असं नाही, प्रत्येकाच्या आवडीनिवडी ह्या वेगवेगळ्या असतात. म्हणून आपण विद्यार्थ्यांना, पालकांनी आपल्या पाल्याला विश्वासात घ्यावं आणि विश्वासात घेतल्यानंतरच कुठं त्याची ऍडमिशन्स घ्यायची, कुठल्या कोर्सला घ्यायची याचं डिसिजन्स घ्यावं.
एवढं मला या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगायचं आहे. मला अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर याला लाईक करा आणि आपण जर नवीन असाल आणि अशा प्रकारचे जर नवनवीन व्हिडिओ आपल्याला बघण्याची आवड असेल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. म्हणून आजचा जो माझा व्हिडिओ आहे, या व्हिडिओच्या माध्यमातून मी पालकांना कळकळीची विनंती करेल की आपल्या पाल्यांवर आपल्या इच्छा आकांक्षा लादू नका, त्याला स्वातंत्र्य द्या, त्याला त्याच्या मनाने जे काही करायचं आहे ते त्याला करू द्या, म्हणजे तो त्याच्यामध्ये सक्सेस होईल, कारण त्याची आवड निवड जपणं फार महत्वाचं आहे. तर ठीक आहे, आजच्या या चर्चेला मी आता पूर्णविराम देतो. पुनश्च आपली भेट नंतरच्या व्हिडिओमध्ये होईल. धन्यवाद.